नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यामध्येच मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे गवारीच्या शेंगा. मंडळी, बाजारामध्ये किंवा आपण घरामध्ये बाजारातून गवारीच्या शेंगा घेऊन येतो आणि त्याची भाजी बनवतो मंडळी. पण बाजारामध्ये उपलब्ध असलेली हीच गवारीची शेंग आपल्याला किती फायद्याची आहे आणि याच्यामुळे आपल्या शरीराला किती फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मंडळी, गवारच्या शेंगाचे फायदे वजन कमी करण्यासाठी होतात. मंडळी, असं आहे की वजनामुळे आजकाल भरपूर लोक चिंतेत आहे. आपलंही वजन वाढलं असेल तर आपण नियमितपणे गवारच्या शेंगाची भाजी खाल्ली पाहिजे, कारण या शेंगामध्ये भरपूर फायबर असतं जे वजन कमी करण्यास मदत करतं. नंतर पोट पण कमी होतं. मंडळी, पोट लगेच होईल साफ याच्यामुळं. अनेकांना रोज सकाळी व्यवस्थित पोट साफ न होण्याची म्हणजेच बद्धकोष्ठाची समस्या असते. अशा लोकांनी गवारीच्या शेंगा नियमित खायला हवेत, कारण यातली फायबरमुळे पोट लवकर साफ होतं. इतकंच नाही तर पोटासंबंधी इतर समस्याही या शेंगाने दूर होतात. याच्यानंतर हाडं मजबूत होतात. मंडळी, जर नेहमीच मजबूत ठेवायचे असेल तर कॅल्शियमची गरज असते. गवारच्या शेंगामध्ये कॅल्शियम भरपूर असतं. असं म्हटलं जातं की या शेंगामधील फॉस्फरस आणि कॅल्शियमने हाडं मजबूत होतात, ज्यामुळे ह्या शेंगा नियमित खाल्ल्या पाहिजे. नंतर आता ह्या शेंगा सोशल मीडियावर पण जास्त चर्चेत होतात. मंडळी, अमेरिकेतून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर पंचवीस टक्के टॅरिफ लावला आहे, ज्यातून डोनाल्ड ट्रम्प यांनी गवार कमाल सूट दिली आहे. पण भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या गवार गमवर टॅरिफ लागणार नाही. मग असा प्रश्न उभा होतो की गवार गम आहे की काय? तर गवार गम गवारच्या शेंगामधील बियापासून तयार केला जातो. गवार गमचा वापर वेगवेगळ्या गोष्टीसाठी केला जातो, ज्यात खाद्य, औषध, कागद, कापड, विस्फोटक, तेल, गॅस आणि सौंदर्य प्रसाधन याचा समावेश आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व अधिक आहे. ह्याच गोष्टीची चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. त्यामुळे गवारची शेंग ही आता भरपूर फायद्याची आहे. तर मंडळी, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर गवारीच्या शेंगाचे आपल्या शरीराला इतके फायदे होतात, जे तुमचे हाडं मजबूत होतात, वजन कमी होतं, तुमचं पोट साफ होतं, ज्यांना पोटाचा त्रास असेल ते देखील यांनी बरं होतं. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये तुम्ही गारेची गवारीच्या शेंगाचं सेवन नक्की करा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.